सध्या लग्न सराईचा मोसम सुरू आहे. कुठे भव्य दिव्य तर कुठे आगळे वेगळे लग्न सोहळे पाहायला मिळतात. यवतमाळच्या महागाव तालुक्यातील Vakad गावातला विवाह सोहळा मात्र याहून वेगळा आहे. सामाजिक दातृत्वाचा एक आदर्श हा ठरतोय.
अशोक पवार यांनी स्वप्नातही पाहिलं नसेल अशा धूमधडाक्यात अर्चनाचं लग्न होतंय. यवतमाळच्या Vakad गावात कोरडवाहू जमीन कसणाऱ्या पवारांनी गेल्या वर्षी दिवाळीत आत्महत्या केली. नापिकीमुळे आर्थिक विवंचनेत असलेल्या पवारांनी विष पिऊन आपलं जीवन संपवलं. पवारांच्या मृत्यूनंतर त्यांच्या धाकट्या मुलीचं अर्चनाचं लग्न ठरलं. बापाविना पोरीचं लग्न कसं होणार अशी चिंता आईलाही सतावू लागली. मात्र गावकरी आणि समाज पुढे सरसावला आणि अर्चनाचं लग्न मोठ्या धूमधडाक्यात पार पडलं.
वावरात सोयाबीन टाकलं होतं, नापिकी झाली. बाबांना विचार केलं, तो आत्महत्या केलं. सगळं गावाला दिलं.
काय काय मदत केली तुला?
भांडे, पैसे, कपडे, कोणी गहू, कोणी डाळ, सगळं राशन.
गावातल्या लोकांनी एकत्र येऊन, तांड्या वस्तीतल्या लोकांनी येऊन, जिल्ह्यातील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन हे लग्न सोहळा पार पाडायचं काम केलं. आत्महत्याग्रस्त कुटुंबातल्या शेतकऱ्याला समाज धावून आला. हा खूप मोठा आदर्श या समाजापुढे.
अर्चनाचा जोडीदार मोहन राठोड सुद्धा एक शेतकरी आहे. अर्चनाच्या कुटुंबाकडून त्याने एक रुपयाचाही हुंडा घेतला नाही.
मला इथं मुलगी पसंत आली इथं, म्हणून इथं आलो मी. चांगल्या घराची मुलगी होती, मी का हुंडावाडा घेतला नाही.
शेतकऱ्यांच्या आत्महत्येमागे मुलीचं लग्न हे सुद्धा एक प्रमुख कारण मानलं जातं. पण अशा प्रकारे समाजाने जर पुढाकार घेतला तर शेकडो शेतकऱ्यांचा जीव सुद्धा वाचू शकेल. कपिल शामकुवरसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Yavatmal.